आणि त्या गाला खराब थोरांच्या वासना शांत झाल्यानंतर बोली तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे एवढी स्वस्त नाही हात जोडून औरंगजेब या स्वराज्या औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला होता छत्रपती शिवाजी राजा आम्हाला सोडून निघून गेलेले होते संभाजी राजांचं बलिदान झालेलं होतं आणि पाच लाखाचा सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला वाटलं हे स्वराज्य माझाय माझ आहे का उठली हातामध्ये तलवार घेतली घोड्यावरती श्वास झाली आणि पाच लागाचा सैनिक घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत घ्यायला लावला तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तोरी कुठल्या ना तर नालाई खराबर कुत्र्याने यावर तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावत तुझ्या आई बाबाच्या तोंडावर तुला थोकायला हे तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि त्या नालाई खराब शांत झाल्यानंतर बोरी हे या राष्ट्राची शान आई बापाचा अभिमान म्हणजे तू आहे तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे तुझी आई म्हणजे एक वाघिन आहे आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय बोरी छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारे म्हणजे तू आहे हे तुझी ओळख आहे बा कुठला पुत्र आला तर त्याच्या दारड्यावर पाय तुला देता आला पाहिजे आणि यासाठी माझ्या बाबासाहेबांनी तुला स्वातंत्र्य दिलं यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेने ज्ञानाची गंगा कोरे त्याच्या घरापर्यंत आणले मुलांनी करण्यासाठी कुठल्या तर हराम खोर कुत्र्याच्या हातामध्ये शरीर देण्यासाठी नाही पोरी लक्षात घे तुझी ओळख आहे हे पोरा ऐक संभाजीराजांचा बलिदान ऐक हे थोडासा मुलाचा चटका बसला आम्हाला अस्वस्थ होत रे नादायकानं चार थेंब थांबाचे या कपाळावरती काय येतात आणि आम्हाला अस्वस्थ होऊ लागतं इकडं बाग हे पोरा ज्याला बाप पळाला बाप त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छटू ठोकला हे बाप सांगतो माझं पोरग माझ्या खांद्यावर झालं आणि तेच पोरग बापाला लाचार करू लागत पोरा न बापाने जगायचं कसं रे ज्याला बाप पळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छटू ठोकला की माती माझ्या संभाजी राजांचे हे पोरा संभाजी राजांना कैद झालेले होते हे एकोणचाळीस दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला होता असं केला संभाजी शरीरावरती होत्या प्रत्येक जखमेतून काळ जगत टप टप गळत होतं आणि औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो संभा आम तुम्हाला संभाव अभिचा तेरे पिता का स्वराज्य व हमारे चांगले त्यावेळेला मृत्यूच्या दारात माझे संभाजी राजे औरंगजेब उत्तर देतात या शरीराचे तुकडे तुकडे केले तरी चालतील हा पुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही तर मला माझा पाप कळालेला आहे मला माझा स्वराज्य कळालेला आहे हे बोला ना अरे एखादा खेळा किंवा काटा तुमच्या पायामध्ये घुसला तर आम्ही हंबरडा फोडतो रे तापलेल्या लाल फडक लोखंडाच्या साळ्या संभाजी राजांच्या डोळ्या आल्या आणि शत्रू म्हणतो अब तो झुकजा संभा नाही तो तरी जिंदा ओके हम इसी वक्त निकाल पण या महाराष्ट्राच्या वाघाच्या चेहऱ्यावरच तेज कमी झाले नाही मृत्यूला सुद्धा खाम फुटला आमोश सुद्धा थरथर कापत होती एक क्षणात तापलेल्या दोन्ही साळ्या संभाजी राजांच्या डोळ्याच्या आर पार निघून गेल्या आवाज आला तो जीवंत डोळे काढले पण महाराष्ट्राचा हा भाग चुकला नाही कोरानो कारण संभाजी राजांना त्यांचा कॉलेज चे मुला गरजेचं आहे म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्लंड मधून तीन पदव्या घेतल्या नेट आय त्याचा खराब माझ्या बाबासाहेबांनी इंग्लंड मधून तीन पदव्या घेतल्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक पॉलिटिकल सायन्स दोन पदव्या घेतल्या एम एसी आणि मधून ची पदवी घेतली अशा तीन पदव्या बाबासाहेबांनी इंग्लंड मधून घेतल्या आणि या तीन पदव्यांचा कालावधी होता आठ वर्षाचा नीट ऐकायचं रे या तीन पदव्यांचा कालावधी होता आठ वर्षाचा पण आठ वर्षाचा अभ्यासक्रम माझ्या बाबासाहेबांनी फक्त आणि फक्त दोन वर्ष आणि तीन महिन्यामध्ये पूर्ण केला आठ वर्षाचा अभ्यासक्रम दोन वर्ष आणि तीन महिने कारण बाबासाहेब सांगतात हे बाबासाहेब सांगतात जेव्हा जेव्हा मी पुस्तकाचं पान उघडत होतो तेव्हा तेव्हा पुस्त मला पुस्तकाच्या पानावरची वाक्य नंतर दिसत होती मला पुस्तकाच्या पानावर अगोदर माझा बाप रामजी आंबेडकर दिसत होता जो बाप रात्र दिवस आणि माझ्यासाठी चुकत होता दुसऱ्यांच्या समोर माझ्यासाठी चुकत होता तो मामाला आमचा बाप कळाला कर नाही कळाला म्हणून तुझ्या आयुष्यात एक तास घेत नाही बघ मी आईला पहिला प्रश्न विचारला आई तुला किती वेदना होतात आता हात जोडून सांगतो त्या माऊलीला दुसरा प्रश्न विचारायचा आणि पोरा त्या माऊलीला दुसरा प्रश्न का विचारायचा याचं कारण तुला समजोवा हे पोरा या प्रश्नाच्या तळाला आहे तुझा भाव या प्रश्नाच्या तळाला आहे तुझा संघर्ष या प्रश्नाच्या तळाला आहे राष्ट्राचा अध्यात्म कोरा हे आज पडत पडत जायचं त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा आणि का विचारायचा कारण पंचवीस वर्षापूर्वी हे पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या बोरा तुझ्या आईचं लग्न घेऊन तू यशाचा झेंडा रोबल्याशिवाय थांबणार नाही फक्त तुला आई कळू हो दे फक्त तुला बाप कळू दे बाप पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या आणि ज्या क्षणाला तुझ्या आईच्या अक्षदा पडल्या त्या क्षणाला एका क्षणात तिने तिच्या आईला सोडून दिलं तिनं तिच्या बाबाला सोडून दिलं तिनं तिच्या भावाला सोडून दिलं सगळं सगळं तिने सोडून दिलं आणि ती माऊली तुझ्या बापाचा हात धरून तिच्या सासरी आली आणि सासरी आल्यानंतर वर्ष फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली आणि पोरानो ज्या क्षणाला तुमचा जन्म झाला त्या माऊलीनं स्वतःच्या सुखाला आग लावली आणि ती माऊली फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली त्या माऊलीचं नाव आहे पोरानो त्या माऊलीचं नाव नजरेमध्ये नजर घालायची बघ आणि त्या आईला प्रश्न आई पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तु तुझ्या तु जा माहेरी तु जात होतीस आई तुझ्या आईला भेटायला तुझ्या वडिलांना भेटायला तुझ्या भावाला भेटायला माझा बाई एक वर्षाचा होता मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत मला सुद्धा घेऊन जात होतीस माझ्या आजीला माझ्या आजोबांना माझ्या मामाला भेटवण्यासाठी माझ्या आजोळी मला घेऊन जात होतीस पण आई आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या जात नाहीस का एवढा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा फोडल तुझ्या आणि तुझी आई तुला म्हणल खरंय बोळी खरंय पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होती माझ्या आईला माझ्या वडिलांना माझ्या भावाला भेटण्यासाठी तुझा बाई एक वर्षाचा होता तुला सुद्धा अंगा खात्यावर ते खेळवत तुझ्या आजोडी घेऊन जात होती तुझ्या आजीला आजोबा आणि तुझ्या बाबांना भेटवण्यासाठी पण पोरी आता पंचवीस वर्ष उलटून गेली ग आणि आता वर्षातून काय ग दोन दर वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही बघ पोरी त्याला कारण आहे बघ पोरी अगे लेकरा पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी हे पंचवीस वर्षापूर्वी हे माझ्या मस्त अक्षदा अक्षता पडल्यावर हे पंचवीस वर्षापूर्वी माझ्या मस्त अक्षदा अक्षता पडल्यावर माझं लग्न तुझ्या बापा बरोबर झालं बर तुझ्या बापाचा हात धरून मी माझ्या सासरी आली बघ आणि सासरी आल्यानंतर सासरी आल्यानंतर एखादच वर्ष हे पुरी एखादच वर्ष नाही ग फक्त एखादाच महिना मी कसा तर काढला बघ आणि तुझ्या बापा समोर मी हंबरला फोडून काढू लागली अभा ऐकलं का का मला माझ्या हो। मला माझ्या हो अहो मला माझ्या आई बापाला सोडून कधी मी राहिली नाही हो, ना ना हो। जाऊ का हो एकदा भरून बघून येऊ का आई हो। हो। ना हो परवानगी पाठवण आहो मला हे तुझ्या बाबा समोर मी झुकत होती माझ्या डोळ्यातचा असून आणि माझा हंबरडा तुझा बाप किशामध्ये हात घालत होता एस टी पैसा माझ्या हातावर ठेवत होता आताच हा मागला गाडी बघू नको ग त्यावेळेला एका जुन्या पत्रेच्या घरामध्ये आम्ही जात होतो बघ ए पुरी ए तुझ्या बाबाकडून एस टी पूर्ण पैसा मी घेत होती आणि तुझा बाप मला म्हणत होता नको असा हंबरडा फोडू नको डोळ्याला शुरु काढू जा जा तुझ्या आई बापाला भेटू ये पण ऐक पहिल्यांदा चाललेस पाठवतोय बघ ए सारखं सारखं जर तुला जायचं असेल तर मी तुला पाठवणार नाही बघ आणि इकडं असल तर कायम सस्तीकडे निघून जायचं बघ परत तिकडे यायचं नाही एक, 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 एक आई बाप एक एक होता सासर होत होती बघ हे पोही मध्येच माझी घुसमट होत होती हे बाप तुझ्या बापाकडून एष्टी कोणता पैसा मी घेत होती हातामध्ये दोन पिशव्या एष्टी मध्ये मी बसत होते एषटी माझ्या माहेरी येत होती एस टी तर खाली मी उतरत होते घराच्या दिशेने मी धाव

आणि आईच्या गड्यामध्ये कधी एकदाची मी पडते कधी एकदाचा माझा बाप माझ्या समोर येतो आणि बापाला कधी एकदा कधी एकदा ते लहान माझा भाऊ माझ्या समोर येतो आणि त्याच्या कानावरून कधी एकदाचे मी हात फिरवते आणि दहा रुपयाचे नोट कधी एकदाची मी त्याच्या हातावरती खेळते हे बोरे तुझ्या बापाकडून एस टीवर पैसा मी घेत होते हातामध्ये दोन्ही पिशव्या घेत होते एस टी मध्ये मी बसत होते एस टी माझ्या माहेरी येत होते एस टी तर खाली मी उतरत

तुझ्या बापाकडून एस टी पुरत पैसा मी घेत होते हे एस टी मध्ये मी बसत होती एस टी माझ्या माहेरी येत होती हे बोरे घराच्या अगोदर घराच्या समोर ते अंगण मला दिसायचं आणि अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि बापाचं चप्पल अंगणात दिसल्या दिसलं लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे माझा आबा घरामध्ये आहे कारण कोवी माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं बघ तिने सांगला जेव्हा शाळेतून मी घरी येत होती अंगणामध्ये बापाचं चप्पल बघत होती अंगणातूनच घरामध्ये पळत शिरत होती अंगणातूनच घरामध्ये पळत शिरत होती अबा बाबा बाबा बा मला ह आबा उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा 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 उद्या मला हे पाहिजे आबा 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 उद्या मला ते पाहिजे आबा हे माझा बाप मला जवळ घ्यायचा माझा बाप मला जवळ घ्यायचा माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि माझा बाप मला म्हणायचा कारटे

आणि माझ्या कानात हळूच मला सांगायचा सा जो जोपर्यंत मी जिवंत रे पुरी तो पर्यंत शिकून घे पुरी बापाचा हात या डोक्यावरून उठला सगळं जग आपल्याला परक आणि पोरक असत बघ कोणी सगळं जग आपल्याला परक आणि कोणाच नसत बघ माझ्या माझ्या बापानं मला शिकवलं माझं लग्न झालं तुझ्या बापाकडून एस टी पुरता मी घेत होती हातामध्ये दोन पिशव्या घेत होती एस टी मध्ये मी बसत होती एस टी माझ्या माहेरी येत होती एस टी तर खाली मी उतरत होती घराच्या दिशेने मी धावत होती माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं घराच्या अगोदर घराच्या समजा अंगण मला दिसायचं आणि

माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि माझा बाप मला हळूच विचारायचा पुरी सासरी सगळं ठीक आहे ना ना मी ठिकाणी तर केलं नाही माझ्या माझ्या बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी माझ्या आबाला म्हणायचे आबा सगळं काही चांगलाय आबा तुमची आठवण आली म्हणून माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप आमल्यानंतर माझ्या आईला हाक द्यायचा अग ऐकलं आले की, की आपली माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावरती पडतात माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावरती पडतास जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पडत बाहेर यायची आईच्या हातामध्ये एका पाण्याचा तांब्या दुसऱ्या हातामध्ये एका भाकरीचा तुकडा माझ्या समोर माझी माऊली उभी राहायची तांब्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची माझ्यावर गोवाळायची तुकडा इकडे इकडे टाकून द्यायची आणि माझी माऊली मला म्हणायची पोरी थोडं करते आणि गाणकोड केलं की आपली आटी बोट माझ्या गालावरून फिरवायची माझ्या गादाचं दोन मुख खायची आणि आपली आटी बोट तिच्या कपाळावर कडा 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 कडाकडा बोडायची आणि मला माझी माऊली म्हणायची पोरी चल की गरात गना झालं तुझा बाप नीट जेवणा सुद्धा नाही की गपुरी अग रोज डोळ्याकडे रस्त्याकडे डोळ ना तुझ्या बापाचा तुझ्यावर एवढा जीवाई मला आत्ता कळालं की कपुरी जस तू घर सोडलं अन्न सोडलं तिघुरी पंचवीस वर्ष आता उलटून गेली मग पुरी तुझा वर्ष आता उलटून गेली बा आणि पंचवीस वर्षानंतर जमा मी आता माझ्या माहेरी जाते ना गे पंचवीस वर्ष आता उलटून गेली बा आणि पंचवीस वर्षानंतर जमा मी आता माझ्या माहेरी जाते ना तेच आहे आमदार तेच आहे घर तेच आहे अंगण हे तेच आहे पण त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाच चप्पल दिसत नाही पुरी त्या ना अंगणामध्ये आता मला माझ्या बापाच चप्पल दिसत नाही अंगणातून जरी मी हाव दिली आबा